ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघांची केंद्रीय निरीक्षकांनी केली चाचपणी. आगामी निवडणुकीसाठी ठाणे ग्रामीण काँग्रेस सज्ज. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात काँग्रेसने सर्वाधिक लोकसभा जिंकल्याने काँग्रेसमध्ये नवसंजीवनी आली आहे. राज्यात कोणत्याही क्षणी विधानसभेच्या निवडणुका जाहीर होणार असून सदर विधानसभा निवडणूक ताकदीने लढवण्यासाठी काँग्रेस पक्षाने कंबर कसली असून आज काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या सोनाळे भिवंडी येथील कार्यालयात भिवंडी लोकसभा निरीक्षक म्हणून जबाबदारी देण्यात आलेले अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस व कर्नाटक राज्याचे माजी मंत्री आमदार डिसोजा यांनी आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये शहापूर, मुरबाड, भिवंडी ग्रामीण व अंबरनाथ या चार विधानसभा मतदारसंघांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी केंद्रीय निरीक्षक आमदार डिसोजा यांनी प्रत्येकी एक तास वेळ देऊन सविस्तर आढावा घेतला. केंद्रीय निरीक्षक डिसोजा यांनी जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंद चोरघे व सर्व ब्लॉक अध्यक्ष यांचे म्हणणे ऐकून घेतले. कोकण विभागात लोकप्रतिनिधी नसल्याने पक्षाची ताकद कमी होती, मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षाचे संघटन वाढवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो असून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये ठाणे ग्रामीणमधील जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसच्या वाट्याला आल्यास काँग्रेस पुन्हा एकदा कोकण विभागामध्ये नंबर एक होऊ शकते, असे काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी सांगितले. यावेळी ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंद चोरघे, भिवंडी लोकसभा समन्वयक सोहेल खान व ठाणे ग्रामीणमधील सर्व ब्लॉक अध्यक्ष उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.